जेवणाला सुरुवात झालेली आहे. मेनू काय तो दाखवा.
हा आहे दुपारचा मेनू. चिकन आम्ही बनवलेलं आहे 4 किलो घरीच, पण संध्याकाळचा मेनू वेगळा आहे, तर तो तुम्हाला आम्ही नक्की दाखवू. बघा, सगळे लोक जेवत आहेत, कोणाला द्यायचं आहे. जेवायला बसले सगळे.
चिकन सोबत आहेत भाकरी आणि गरमागरम मस्त राईस आहे. बघा, राईस पण किती छान आहे. सगळ्यांचा गोंधळ झालेला आहे. आमची आर्या ताई आहे, ही माझी मुलगी आहे. सगळ्याजण विचारत असतात, तुमची मुलगी व्हिडिओमध्ये येत नाही, येत नाही. आर्या, एकदा हाय कर सगळ्यांना.
अगं, ती बाथरूमला गेली आई, येते, थांब.
भाचा, सासरे, दीर, हे तर तुम्हाला माहिती आहे, ते कोणाच्याच व्हिडिओमध्ये येत नाहीत.
त्या अर्चनाला दे. एक दोघं जण येणार आहेत.
ही जाऊबाई. इकडे सगळे जेवायला बसलेले आहेत. आजी, सासूबाई, मावशी, दोन्ही मावशी, आमचा शम्मा दादा,
टाइम झालेला आहे, सगळेजण जेवायला.
आमचा श्रवण दादा, अर्णव, आरुष, भाऊ,
खाऊन टाक भात नाही, खाऊन टाक. नको काय नको.
वैभव, तंदादा आणि आमची छोटीशी आदिरा, जी पाण्याला घाबरून बाहेर आली होती. आणि हे आता सध्या वाढपी झालेले आहेत.
वरचं वरचं खालचं खालचं वाढलं.
अजून हे बघा, सगळ्यांचं जेवण चाललेलं आहे.
Marathi jodi.
झालं दोन टाइम.
हा गावाकडून आलेला भाऊ आहे, मामी भाऊ. ते सगळे जेवायला बसले बघा आणि
वेगळा आहे, लक्षात ठेवा.
इकडे आता सगळं डेकोरेशन जे करायचं आहे त्याची तयारी चालू झालेली आहे. आता थोड्या वेळाने ते डेकोरेशन करायचं आहे. मग बाकीचा व्हिडिओ मी तुम्हाला नंतर दाखवते, आम्ही काय काय बनवलेलं आहे, काय काय केलेलं आहे ते. हा व्लॉग नक्की बघा आणि येणारे प्रत्येक व्लॉग बघा.